एखादा माणूस किती डिसिप्लिन्ड आहे किंवा कपड्याच्या बाबतीत किती अलर्ट आहे जर बघायचं असेल तर त्याची नखं पहा आणि त्याचे शूज पहा. थोडक्यात तुमच्या मनात काय चाललंय ना हे तुमची बॉडी लँग्वेज सांगते.
हं.
तुम्ही जे बोलताय तेच तुमच्या मनात आहे का? तुमची वागण्या बोलण्याची पद्धत कशी आहे? का तुम्ही खूप सेल्फ सेंटर्ड आणि खूप फुल ऑफ your self आहात? Confidence is not if everyone likes me. Confidence is about I am all right if they don't like me.
पहिल्यांदा मी फुलपाखरांच्या पाठीमागे लागायचो. पण नंतर माझ्या लक्षात आलं, की मी जर मीच जर स्वतःचं गार्डन केलं, तर फुलपाखरं तिथे येऊन बसतील.
Exactly. तुम्ही किती क्रेडिबल आहात हे तुमच्या attire वरूनच लोक ठरवतात. तुम्हाला किती इम्पॉर्टन्स द्यायचा, तुम्हाला इम्पॉर्टन्स द्यायचा की नाही, तुम्हाला रिस्पेक्ट द्यायचा की नाही, तुम्ही स्वतःला कसं ट्रीट करता यावरून लोक ठरवतात की त्यांनी तुम्हाला कसं ट्रीट करायचं.
बरोबर, अगदी बरोबर.
तुम्ही जेवढं ते घेत राहाल ना, आपण जसं म्हणतो ऊस गोड लागला की लोक मुळापासून खणायला सुरुवात करतात.
हां. बरोबर. अ, सो अशा कोणत्या गोष्टी आहेत, की ज्या आपल्याला खरं तर निगेटिव्ह इम्प्रेशन क्रिएट करण्याकडे लीड करतात?